तर आपल्या चॅनलमध्ये आज आपण इनशॉटवरून व्हिडिओ एडिट कसा करायचा हे बघणार आहोत. तर तुमचा बड्डे असो किंवा कोणत्याही प्रकारचं तुम्हाला एक त्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम छान ॲप आहे ती. तर त्या ॲपवरून आपण आज व्हिडिओ एडिट करणार आहे. तर तुम्ही म्हणजे कुठे बाहेर फिरायला गेले जर तुम्हाला वाटलं आपण एखादा व्हिडिओ साधारण एक यूट्यूबर नसला तरी चालेल, पण जे अवांतर असतात ना की एखादा व्हॉट्सअपवर व्हिडिओ टाकायचा किंवा कोणाचा बड्डेचा व्हिडिओ टाकायचा, तर आपल्याला तो परचेस करावा लागतो. तो तो करावा न लागो यासाठी मी छान तुम्हाला एक सोप्या आणि साध्या पद्धतीने याच्यात सांगितलेलं आहे. तर मी माझ्या चॅनलमध्ये याच्यावरूनच एडिट करून टाकत असते. भरपूर आहेत तसे editor app, V N app आहे, काइन मास्टर वगैरे भरपूर आहेत. तर मी In short app use करत असते. तर नक्की बघा, बाहेरचा आवाज येत असेल तर सॉरी त्यासाठी. चला.
In short ॲप ही अशी असते. तर अशी In short ॲप घ्यायची जर तुम्ही घेतली नसेल तर प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवरून In short ॲप ही डाउनलोड करून घ्या. तर प्ले स्टोअरवर जायचं आणि इथे In short ॲप टाकायचा, I N S H InShot app editor म्हणून येते. तर ही ॲप आपण डाउनलोड करून घ्यायची. तर आपल्या याच्यात आता अगोदर डाउनलोड आहे त्याच्यामुळे मी तीच घेते. तर मग याच्यामध्ये आल्यानंतर आपण एक व्हिडिओमध्ये जायचं. इथे व्हिडिओचं एक ऑप्शन येते, एक फोटोचं येते आणि एक कॉलेजचं येते. तर फोटोमध्ये आपल्याला जर फोटो एडिट करायचा असेल तो पण होते छानपैकी आणि इथं व्हिडिओ एडिट होते. आणि जर सी ऑलमध्ये म्हणजे आपण जर बघितलं ना तर अलग अलग मटेरियल मिळतात. याच्यातलं काही आपल्याला म्हणजे फ्रीमध्ये मिळतात, काही आपल्याला परचेस करावे लागतात. तर याच्यात अलग अलग देतात, टेस्ट पण वेगवेगळे येतात छान, म्हणजे एक अलग अलग पद्धतीचे आणि इथं फोटो पण येतात. तर आपण आता अगोदर व्हिडिओ एडिट करणं शिकणार आहोत. आपण अगोदर व्हिडिओवर जाऊ. व्हिडिओवर गेल्यानंतर इथे एक प्लसचं आयकॉन येते आणि जे हे आहे ना इथं, तर हे आपले ड्रॉप्स म्हणजे आपण जेवढे व्हिडिओ एडिट वगैरे केले आहेत नाही ते सर्व शो करतात. तर आपण अगोदर आता तुम्हाला व्हिडिओ एडिट कसा करायचा दाखवतो. इथे आपल्याला व्हिडिओ, फोटो आणि ऑल म्हणजे जे असले ते. तर आपण मी आहे ना एक शेअर चॅटवरून एक व्हिडिओ घेतलेला आहे बड्डेचा. तर मी अगोदर तो व्हिडिओवर तुम्हाला एक एडिट करून दाखवते. अलग अलग पद्धतीचे होऊ शकतात, त्यात काही प्रश्न नाही असा. तर <clears throat> मी हा व्हिडिओ घेतला, म्हणजे एक बड्डेचा, एका मुलीचा मला बड्डेचा इन शॉर्टमध्ये तयार करून द्यायचा आहे. तर आपलं अगोदर जे शेअर चॅटचं दिसते आहे ना, तर आपण कोणत्याही ॲप्लिकेशनवरून घेऊ शकतो, त्यामध्ये काही मोठा प्रश्न नाही आहे. तर आपण अगोदर क्रॉप करून आपण शेअर चॅटचं थोडंसं मार्किंग हटवून घेऊया. हे हटवल्यानंतर एक प्लसचं आयकॉन, आता हे इनशॉटचं पण हे जाणार आहे, आपण ते पण करणार आहे. आता हे पूर्ण हा व्हिडिओ घेतल्यानंतर ना हा असा प्ले होणार.
मी आव आवाज थोडासा म्यूट करते. आवाज म्यूट करण्यासाठी ना हे व्हॅल्यूमचं बटन आहे, हे आपण म्यूट करू, कारण कॉपीराईट क्लेम पण येऊ शकतो आपल्यावर. त्यासाठी हा व्हिडिओ असा करून घ्यायचा. आणि म्हणजे जर आपल्याला इथं जर स्पीड कमी जास्त जर काही करायची असली ना, आपण ते पण इथं करू शकतो. तर पूर्ण अशा प्रकारे आता हे शेवटचं जे येणार आहे ना की मी शेअर चॅटवरून घेतलेला व्हिडिओ हा, तर हा इथपर्यंत घ्यायचा आहे मला व्हिडिओ, कारण याच्यानंतरच आपल्याला त्यांचं ॲड येणार आहे अशी शेअर चॅटची, त्यासाठी इथपर्यंत घेणार आहे. आणि इथं जे स्प्लिटचं बटन येते ना, ते स्प्लिटच्या बटनावर दाबून जेवढं आपल्याला व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे तेवढं डिलीट होऊन जाणार आहे. <clears throat> हे झाल्यानंतर आपण पुन्हा आता आपल्याला जे फोटो घ्यायचे आहेत ना त्या फोटोमध्ये जाणार आहे, पी आय पीमध्ये. फोटोमध्ये गेल्यानंतर आपल्याला जोही एक फोटो घ्यायचा आहे तर तो मी फोटो घेऊन दाखवते. तर आता एक मी स्वतःचाच एक फोटो घेऊन दाखवते मी. <clears throat> फोटो घेऊन दाखवते स्वतःचाच एखादा. हा फोटो माझा, आता हा मला माझ्या याच्यामध्ये लावायचा आहे. <clears throat> इथं आल्यानंतर आपलं सेट करायचं आहे. आता मागचं जे बॅ बॅकग्राऊंड आहे तर ते व्यवस्थित दिसत नाही, मग मला त्यासाठी काय करायचं आहे, मला याच्यात मी कटआउट करणार आहे की नुसते माझा मला फोटो दिसला पाहिजे. तिथे कटआउटचं ऑप्शन येते, हे कटआउटचं ऑप्शनमध्ये आपण क्लिक करून घ्यायचं आणि इथं कटआउट हे टाकल्यानंतर आपलं आपोआपच मागचं बॅकग्राऊंड सगळं चाललं जाणार आहे आणि अशा पद्धतीचा आपला फोटो तयार होणार आहे. हा फोटो आपल्याला सेट करायचा आहे. आता हा आप इथं असा सेट होते, तर आपल्याला इथं न करता आपल्याला <clears throat> थोडासा इथं करायचा आहे सेट. इथं केल्यानंतर <clears throat> तर तुम्हाला याची जी फ्रेम आहे ती जर बदलवायची असली तर एक मास्क येते, तुम्ही असं चौकोनमध्ये जाऊ शकता, गोलाकारमध्ये जाऊ शकता, दिलच्या आकारामध्ये जाऊ शकता. इथं अलग अलग ऑप्शन येतात, तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये करू शकता. तर ठीक आहे, आपल्या गोलमध्ये छान दिसत आहे. मग आपण ह्याचा गोलमध्ये करून घ्यायचं आणि इथे ओकेवर क्लिक करून द्यायची. तर याच्यात जर आपल्याला ॲनिमेशन द्यायचं म्हटलं तर आपण इथं ॲनिमेशनसुद्धा देऊ शकतो. ॲनिमेशन इथंच इथंच येते. ॲनिमेशनसाठी इथं अलग अलग पिक्चर येतात, हे म्हणजे आपल्याला फ्रीमध्ये असतात, काही इथं आपल्याला परचेस पण करावं लागू शकतात. एखादं जर आपल्याला जास्त आवडला तर हे बघू आपण. तर आता हे पण छान वाटत आहे. आता इथं तुम्हाला कमी जास्त ॲनिमेशन जर करायचं असलं, आता हे एक नॉर्मल ॲनिमेशन असं येईल ते. आणि जर तुम्हाला जास्त प्रकारात जर ॲनिमेशन करायचं असलं की मला थोडंसं जास्त फोर्स फोकस पाहिजे तर या पद्धतीनं जास्त घेऊ आपण आणि इथं ओके करू. आता तुम्ही बघा अशा पद्धतीने सुंदरपैकी येऊन जाते. आणि जर वाटलं तुम्हाला तर आपण आणखी आणखी पण आपले फोटो लावू शकतो इथं वेगवेगळ्या पद्धतीचे काही जर असले तुमचे तर, असं काही नाही आहे, तुम्ही कोणत्याही पद्धतीचा एखादा फोटो आणखी लावू शकता. तर आणखी मी परत हा फोटो घेतला माझा आणि यालाही थोडासा आता क्रॉप करून टाकणार आहे. क्रॉप करायसाठी क्रॉपवरच्या बटनवर क्लिक करायचं आणि छान अशा पद्धतीने सरळ ठेवायचं. हे झालं. आता हा फोटो मला इथंच लाव डाऊन करून घ्यायचा आहे छोटासा. आता आणखी तरी हा माणूस दिसतच आहे अशा पद्धतीने असा टा ठेवून दिला की असा छोटा करून घेऊ आपण इथं केला. आता यालाही जर ॲनिमेशन करायचं असलं किंवा आपल्याला एखादं फिल्टर लावायचं असलं तर आपण इथंही त्यांना त्याला फिल्टर लावू शकतो अलग अलग पद्धतीचं, जे वाटलं तुम्हाला ब्लॅक ब्लॅक अँड व्हाईट वगैरे सगळंच इथं त्याच्यात. आपण आता जसं जसं ओरिजिनल लावू देणार आहे. आणि इथं वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला आणखी डायरेक्शन म्हणजे तुम्हाला कोण्या कोण्या बाजूने आणायचं आहे ते किंवा काही असं वेगवेगळ्या पद्धतीचे येतात. तर आता आपण बघणार, बघा छानपैकी त्या चालू झालं. आता याला आपल्याला जर गाणं लावायचं असलं ना तर एक म्युझिक म्हणा किंवा गाणं, तर आता इथं आपल्याला डाउनलोड करावं लागते, कारण कॉपीराईट क्लेम पण नाही. आणि तुम्हाला जर व्हॉट्सअपवर किंवा कोणाच्या मैत्रिणीच्यावर तर मग काही हरकत नाही, ठीक आहे, तुमच्या ज्याच्यात जरी डाउनलोड असलं ना तुम्ही ते लावू शकता. तर आता यूज करून घ्यायचं आणि छानपैकी आपण आता इथं तुम्हाला एक बेलचं याचे हे पण वेगवेगळे येतात फिल्टर, हे वेगवेगळे वेळेस सांगेल. आणि तुम्ही इथं ना म्हणजे एक आणखी एक ऑप्शन असं छान आहे की इथं तुम्हाला जर रेकॉर्ड करायचं असलं की हॅपी बर्थडे टू you किंवा काही, तर तेही तुम्ही लावू शकता. आणि याच्यात स्माइली वगैरे जर तुम्हाला एखादा ते इफेक्ट द्यायचा असला त्याच्यात काही की आपल्याला म्हणजे विकत पण घ्यावं लागतात. इथं स्माइली द्यायची आपल्याला ही वाली, ठीक आहे, किंवा मग दुसरी स्माइली आपण ही द्यायची आहे, मग ही पण देऊ शकतो, काहीच हरकत नाही. आता ही आपण डिलीट करू शकतो, डिलीट करून टाकू आणि ही इथं घेऊन घेऊ. ही आवडली मला, ही घेतली. <clears throat> अशा पद्धतीने आपण छान तुम्हाला जर गाणं लागत असेल तर गाणं याच्यावर छान पद्धतीने लागतात. आता मी ते म्युझिक जे आहे ना, हे म्युझिक मला नाही आवडलं, मी हे डिलीट करून टाकणार. याच्यावर क्लिक करायचं, डिलीट करून टाकायचं. आणि आता मला जर गाणं आवडलेलं असेल एखादं, तर मी एखाद्या म्हणजे शेअर चॅटवरून जास्त करून घेत असते. तर आता हॅपी बड्डेचंच गाणं घेते मी, हे वाला. तर इथे असं ऑडिओ येते, फक्त इथं ऑडिओच येणार, इथे व्हिडिओ येणार नाही, आपलं फक्त ऑडिओ लागणार आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
याचा ऑडिओ वेगळा राहणार आहे, याचं म्युझिक हे इथं राहणार आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए तुझे.
व्हिडिओ आवडला अशा पद्धतीने आपला व्हिडिओ पूर्ण रेडी होऊन जाते. त्यापेक्षा नंतर मग आपण जे आहे ना, हे जे एक सिम्बॉल लागलेलं आहे, त्या वॉटरमार्क म्हणतात याला, तर हे जर हटवायचं असलं ना, याच्यावर क्लिक करायचं, फ्री रिमूव्ह करून टाकायचं. फ्री रिमूव्ह केल्यानंतर हे आपोआपच आपलं येऊन जाते. एक ॲड येते, फक्त तेवढी ॲड बघावं लागते आपल्याला, आणि त्याच्यानंतर मग आपलं रिमूव्ह होऊन जात असते. आता ॲड येईल, हे ॲड आली, हे ॲड पाहायची फक्त आपण, कोणती पण एक ॲड येईल तेवढी ॲड बघावंच लागते. आणि जेव्हा इथं क्रॉसचं चिन्ह वगैरे येते तेव्हा त्याला आपण कटआउट करून वॉटरमार्क आपलं चाललं जात असते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझं Explore everythingचं चॅनल आहे, त्यामध्ये मी वेगवेगळ्या पद्धतीचे माझे व्हिडिओ असतात, म्हणजे एका टॉपिकवर नाही आहेत, मी वेगवेगळ्या पद्धतीचे, कारण अलग अलग कामं माझे चालूच असतात, तर त्यासाठी चालू केलेलं, तर तेवढं नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला या पद्धतीचे व्हिडिओ जर आवडत असतील माझे टेकचे, तर त्यासाठी नक्की कमेंटमध्ये लिहा की तुम्ही असे चॅनल बनवा. आता इथे एक क्रॉसचं चिन्हाला हे दाबून द्यायचं, म्हणजे आपलं एक पुन्हा एक आणखी एक क्रॉसचं चिन्ह येईल, ते दाबल्यानंतर आपलं वॉटरमार्क पूर्णतः हटून जाईल. आणि मेन म्हणजे मराठीतलं चॅनल आहे आपलं, पूर्ण मी मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हटवून टाकायचं. आता इथलं आपलं गेलेलं आहे, म्हणजे जे वॉटरमार्क होतं ते. आता तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी एक राहिलं सांगायचं, जर तुम्हाला मोठं किंवा आपलं जर व्हॉट्सअपवर वगैरे पाठवायचं असलं ते आणि यूट्यूबवर वगैरे टाकायचं असलं तर ते वेगळं आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला नक्की पुन्हा सांगेल. तर आता एक्सपोर्ट करून टाकायचं. इथे एकशे ऐंशी, दोन के, चार के असे अलग अलग पद्धतीचे येते, पण सहसा एकशे ऐंशीवर सॉरी एक हजार ऐंशीवरच आपण एक्सपोर्ट करत असतो. एक्सपोर्ट करून टाकायचं. यासाठी जास्तीत जास्त दोन
रमी सर्कल सॅटर्डे शोडाऊनमध्ये.
एक ॲड येणार आहे, ते ॲड पाहून घ्यायची आणि आपलं व्हिडिओ दोन मिनटातच आपला रेडी होऊन जाईल.